श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला चालू करते. बघा, येत्या 21 जुलैला रविवारी आले आहेत गुरुपौर्णिमा. आपल्या हिंदू धर्मामध्ये गुरूंना देवसमान मानले जाते आणि गुरुपौर्णिमा हा दिवस देवांच्या स्वरूपात गुरूंची पूजा करण्याचा दिवस म्हणून ओळखला जातो. तर गुरुपौर्णिमा हा दिवस आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमेला येतो. तर यावर्षी गुरुपौर्णिमा ही रविवारी आलेली आहे. या दिवशी गुरुपौर्णिमेबरोबर गुरूंचा आशीर्वाद घेण्याबरोबरच स्नान, दान यांनाही खूप महत्त्व दिले जाते. आणि असे म्हणतात की गुरूंच्या रूपाने आपल्या आयुष्यात खूप सुख, संपत्ती, समृद्धी येते आणि दुःखांचा नाश होतो. म्हणून गुरुपौर्णिमेचा दिवस हा अत्यंत शुभ मानला जातो. तर पहा, गुरुपौर्णिमेनिमित्त आपण सर्वांनीच 21 दिवसाची, 11 दिवसाची, 7 दिवसाच्या स्वामींच्या सेवा चालू केल्या आहेत आणि या सेवा येत्या रविवारी म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी समाप्त होणार आहेत. तर बघा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंसोबतच भगवान विष्णूंची व माता लक्ष्मीची पूजा उपासना ही करायची आहे. कारण पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीतलावर जागृत अवस्थेत असते. तर अशा दिवशी माता लक्ष्मीची उपासना करणाऱ्यांना ती धन दौलत प्रतिष्ठा ही प्रदान करत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी करण्यासाठी अतिशय प्रभावी असा एक उपाय सांगणार आहे. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला उंबराच्या झाडाची ही एक वस्तू नेहमी आपल्या जवळ ठेवायची आहे. ही वस्तू जवळ ठेवल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व अडचणी दूर होऊन प्रत्येक इच्छा ही पूर्ण होणार आहे. बघा, दारिद्र्य नष्ट होऊन आपलं नशीब हे उजळणार आहे आणि प्रगती होईल असा हा प्रभावी उपाय आहे. तर हा उपाय मी आज व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर बघा, गुरुपौर्णिमेनिमित्त काही जणांनी गुरुचरित्राचे पारायणही चालू केलेले आहे. त्याचबरोबर काही जण हे उंबराच्या झाडाची 11 दिवस पूजाही करत असतात, कारण उंबराच्या झाडामध्ये हे स्वतः दत्तगुरूंचं अस्तित्व मानलं जातं किंवा वास्तव्य असतं. त्यामुळे उंबराच्या झाडाची जर आपण संकल्पयुक्त जर पूजा केली तर आपल्या इच्छा, मनोकामना सर्व कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होतात. तर बघा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी हुंबराच्या किंवा औदुंबराच्या झाडाची पूजा करण्याला खूप महत्त्व दिले जातं, कारण यामध्ये स्वतः दत्तगुरूंचे अस्तित्व असते. या हुंबराच्या झाडाचा किंवा औदुंबराच्या झाडाचा थेट संबंध हा शुक्र ग्रहाशी आहे. तर बघा, आपण शुक्र ग्रहाचा जर आपल्या पत्रिकेतील स्थान हे कमकुवत असेल तर आपण जर हुंबरा संबंधित किंवा औदुंबराच्या झाडासंबंधित काही उपाय केले तर आपल्या पत्रिकेतील शुक्र ग्रह हा मजबूत होण्यास मदत होतो. तर बघा, असे मानले जाते किंवा म्हटले जाते की जर तुम्ही औदुंबराच्या किंवा हुंबराच्या झाडाला रोज पाणी घातलं आणि त्याच्या खाली दिवा लावला तर तुमचा शुक्र ग्रह मजबूत होण्यास खूप मदत होते. आणि याचबरोबर तुमच्या आयुष्यात असणाऱ्या पैशाबरोबरच्या समस्या म्हणजे आर्थिक समस्याही दूर होतात. तर शुक्र हा संपत्ती आणि ऐशोआरामाचा ग्रह मानला जातो आणि असे मानले जाते की ज्याच्या ग्रह कुंडलीतील शुक्र ग्रह हा मजबूत असतो त्याच्या ग्रहात सुख, समृद्धी आणि ऐश्वर हे कधीच कमी होत नाही किंवा त्या व्यक्तीला कशाचीही कमतरता भासत नाही. आणि ज्याच्या कुंडलीतील शुक्र ग्रह हा कमकुवत असतो त्याच्या घरामध्ये आर्थिक टंचाई आणि दरिद्री आणि आर्थिक तंगीही असते. जर तुम्ही हा उपाय गुरुपौर्णिमेच्या दिवशी केला तर तुम्हाला श्रीमंत बनवण्याबरोबरच तुमच्या आर्थिक समस्याही कमी होतील. तुमची कोणतीही महत्त्वाची कामे पूर्ण होत नसतील, तुमच्याजवळ पैसा टिकत नसेल, दरिद्रता ही तुमच्या नशिबात ठाण मारून बसलेली असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. जर तुमच्या घराची प्रगती होत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, घरात तुमच्या कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होत नसतील, घरामध्ये सतत वाद कटकटी होत असतील, पती पत्नीमध्ये वाद होत असतील, मुलाचे वडिलांचे पटत नसेल, वाद कलह आजारपण असेल, तसे तुमची कुठलीही इच्छा पूर्ण होत नसेल तर या समस्या दूर करण्यासाठी हा एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. तर बघा, हा उपाय करायचा आहे तुम्हाला शनिवारी, रविवारी ही गुरुपौर्णिमा आहे, तर आदल्या दिवशी आपल्याला एक काम करायचे आहे. हा जो उपाय आहे तो शनिवारी तुम्हाला 4 ते 6 या वेळेत करायचा आहे. तुम्हाला एक कलश घ्यायचा आहे, त्यात शुद्ध पाणी भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्ही थोडं गाईचं कच्चं दूध म्हणजे गरम न केलेलं ते टाकायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला त्या पाण्यामध्ये एक चमचाभर साखरही टाकायची आहे. एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे. तुम्ही दिवा घेऊ शकता, आरती घेऊ शकता, मातीचा दिवाही घेऊ शकता. त्यामध्ये कापसाची दुहेरी वात टाकायची आहे आणि त्यात आपण तूप भरायचं आहे. हा दिवा घ्यायचा आहे आणि आपल्याला थोडंसं वाटीत तांदूळ घ्यायचा आहे. त्यामध्ये हळदी कुंकू टाकून आपल्याला त्या अक्षदा तयार करायच्या आहेत. तर बघा तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला हा तांब्या घ्यायचा आहे, त्याचबरोबर हा दिवा घ्यायचा आहे, अक्षदा घ्यायचा आहे आणि तुमच्या जवळपास कोठेही औदुंबराचे हुंबराचे झाड आहे तिथे तुम्हाला जायचं आहे. गेल्यानंतर पहा तुम्हाला सर्वप्रथम त्या झाडाच्या बाजूला किंवा झाडाखाली तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जे जल आहे ते सर्व जल त्या हुंबराच्या झाडाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जे तुम्ही तांदूळ घेऊन गेलेले आहे, अक्षता घेऊन गेले, त्या अक्षदाही तुम्हाला त्या तिथे अर्पण करायच्या आहेत. यानंतर तुम्हाला या वृक्षाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. बघा प्रदक्षिणा करत असताना हुंबराच्या किंवा औदुंबराच्या झाडाला तुम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायचा आहे. हा जप करत तुम्हाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला या वृक्षाच्या खाली बसून तुम्हाला दोन हात जोडून गुडघे टेकून या औदुंबराच्या झाडाला प्रार्थना करायची आहे. तर आपल्याला प्रार्थना अशी करायची आहे की उद्या गुरुपौर्णिमा आहे आणि या गुरुपौर्णिमेच्या दिवशी मी या झाडाची एक मुळी नेण्यासाठी येणार आहे आणि म्हणून मला या कामासाठी तुमचा आशीर्वाद असून द्या आणि ही मुळी नेणार आहे त्या कामात मला तुमचा आशीर्वाद असून द्या अशी मनोमन प्रार्थना करायची आहे. अशी प्रार्थना करून आपल्याला घरी जायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी आपण आंघोळ वगैरे करून स्नान करून आपली देवपूजा करून परत या बघा नंतर काय करायचं आहे, काल ज्या झाडाला तुम्ही जल अर्पण केले त्या झाडाच्या जवळ जायचं आहे. जाताना परत तुम्हाला एक तांब्यावर पाणी घेऊन जायचं आहे. त्या कलशातील पाणी तुम्हाला त्या झाडाला अर्पण करायचं आहे, दिवा लावायचा आहे, नमस्कार करायचा आहे आणि एक छोटीशी मुळी या हुंबराच्या झाडाची आपल्याला काढायची आहे. जी मुळी आहे ती छोटीशी आणायची आहे, जास्त मोठी आणायची गरज नाही. ही जी मुळी आहे ती घरी आणल्यानंतर स्वच्छ पाण्याने तुम्हाला धुवून घ्यायची आहे. धुवून घेतल्यानंतर ह्या मुळीला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर एक लाल वस्त्र घेऊन ते तुम्हाला तुमच्या देवघरात किंवा पाटावर हंतरायचं आहे. त्यावरती ही एक मूठ हरभरा डाळ आपल्याला हंतरायची आहे किंवा पसरायची आहे. त्यावरती ही मुळी जी आणली आहे ती आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर या मुळीला हळदी कुंकू, धूप, दीप, अक्षदा अर्पण करायच्या आहेत.
त्याचबरोबर तिच्या बाजूलाच एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवाही आपल्याला लावायचा आहे, प्रज्वलित करायचा आहे. ही सर्व सेवा झाल्यानंतर तुम्हाला दत्तगुरूंच्या नावाचा एक माळ जप करायचा आहे किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. नंतर तुम्ही तुमची जी कोणती इच्छा आहे किंवा मनोकामना आहे ती व्यक्त करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला एक माळ श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमची इच्छा मनोकामना व्यक्त करायची आहे. संपूर्ण दिवसभर तुम्हाला ती मुळी तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला त्याच कपड्यामध्ये ती मुळी बांधून घ्यायची आहे. जी चणाडाळ आहे ती तुम्हाला काढून घ्यायची आहे आणि ती पक्ष्यांना खाऊ घालायची आहे आणि ती मुळी लाल कपड्यात बांधून ती पोतली तुम्हाला नेहमी तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. आणि दररोज तुम्ही देवपूजा करता त्यावेळेला त्या पोटलीलाही तुम्हाला हळदी कुंकू दिवाबत्ती करून घ्यायची आहे. त्या पोटलीची दररोज तुम्हाला पूजा करायची आहे. ही जी पोटली आहे ती आपल्या घरात ठेवल्यामुळे आपल्या घरातील आर्थिक समस्या कमी होतात. त्याचबरोबर घरात पैशाची कमतरता ही कधीच भासत नाही. तर बघा, ही मुळी आहे ती तुम्ही एका डबीतही ठेवू शकता. डबीत ठेवत असताना तुम्ही कुंकू भरलेल्या डबीत जर ही मुळी ठेवली तरीही चालते. त्याचबरोबर जर ही मुळी जी आहे ती पोटली करून किंवा त्या डबीमध्ये ठेवून जर तुम्ही जिथे पैसे वगैरे ठेवता त्या ठिकाणी ठेवली तरी चालते. तर बघा, ही मुळी आपल्या घरात ठेवल्यामुळे आपल्या कुंडलीतील जो शुक्र ग्रह आहे तो मजबूत होण्यास मदत होते. आणि पैशासंबंधित ज्या अडचणी आहेत त्या दूर होतात आणि लक्ष्मीही आपल्याकडे खेचली जाते आणि घरातील वाद विवाद कलह यासारख्या गोष्टी किंवा समस्या या दूर होतात. तर अशा प्रकारे आपण हा उपाय करू शकतो. जर तुम्हाला हा उपाय आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.